नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज बनवणार आहे मऊ लुसलुशीत असे तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक. त्यासाठी मी आधी इंद्रायणी तांदूळ आणि राशनचा तांदूळ अर्धा अर्धा घेऊन स्वच्छ धुवून सुकवून दळून आणलेला आहे बारीक. आता 2 नारळ मी इथे फोडून घेतले होते, त्याच्या पाठीमागची साल काढून घेतली आहे. आता सुरीने बारीक चिरून घेणार आहे, मिक्सरला लावणार आहे. आता हे मिक्सरला बंद चालू बंद चालू करून असं वाटून घेणार आहे. छान खोवल्यासारखा नारळ होतो आपला हा. बघा किती छान झालं हे. ह्या वाटीने मी अडीच वाटी आता हे नारळाचा चव घेतलाय. आता कढईमध्ये ते तूप टाकले, 1.5 चमचा तूप टाकायचे, 1 चमचा खसखस टाकणार आहे, खसखस आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकणार आहे. हे तुपामध्ये परतले की खूप छान लागतात, दाताखाली आल्यानंतर चव याची खूप छान लागते. असं हे 2 मिनिटासाठी परतवून घेणार आहे. आता नारळाचा चव टाकून घ्यायचा आहे, तो पण आता तुपावर छान परतवून घ्यायचा आहे 1-2 मिनिटासाठी. आता जेवढा आपला नारळाचा चव होता ना त्याच्या अर्धाच गूळ आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे मी इथे 1.25 वाटी गूळ घेणार आहे. आता मिक्स करून घ्यायचे. आता हे पण छान परतवून घ्यायचे, याच्यात पाणी नाही राहायला पाहिजे, नाहीतर आपला मोदक फोडल्यानंतर असा रस गळतो, तसं नाही राहायला पाहिजे. आता वेलची पूड टाकायची आणि छान मिक्स करून घ्यायचे. आता याच्यातलं पाणी पण आपलं आटले. आता गॅस बंद करून घेणार आहे. आता ह्या वाटीने 1.5 वाटी मी तांदळाचं पीठ घेणार आहे. बारीक दळून आणले हे पीठ.
आता ह्याच वाटीने 1.5 वाटी पाणी घ्यायचे. पाण्याला आता आपल्या उकळी आली. याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचे, 1 चमचा तूप टाकायचे आणि तांदळाचं पीठ टाकून घ्यायचे. आता गॅस आपला बारीक करायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचे. बारीक गॅसवरच मिक्स करायचे. आता मिक्स करून झाले, आता गॅस बंद करून घेणार आहे. आणि झाकण ठेवायचे आता 10 मिनिटासाठी. आता झाकण ठेवून द्यायचं. आता 10 मिनिट झालेत. आता एका परातीमध्ये हे पीठ काढून घेते. गरम आहे त्यामुळे ग्लासाने आता मिक्स करून घ्यायचे. आता थोडं कोमट झालंय, जरा पाण्याचा हात लावून आता पीठ मळून घेणार आहे. थोडं थोडं पाणी टाकून आता पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला छान. मोदक हे पीठ मळण्यावरच आहेत. जेवढं पीठ मळून घेताल ना तेवढे मोदक छान होणार आहेत. आता हे पीठ मळून घ्यायचे. त्याचे मी 2 भाग करून घेणार आहे, म्हणजे पीठ चांगलं मळता येतं. पाण्याचा हात लावून लावून आता खूप छान मळून घ्यायचे हे पीठ. वेळ लागतो पीठ मळायला, पण मोदक आपले खूप छान होतात, फुटत नाहीत काय नाही. आता पीठ आपलं छान मळून झाले. बघा किती छान गोळा तयार होतोय, कुठे चीर जात नाहीये काय नाही. आता दुसरा पण गोळा मी असंच मळून घेणार आहे आणि मिक्स करून घेतला. आता मोदकाची पारी करून घ्यायची. एक गोळा घेतलाय मी आता हातावर. एक गोळ्याला मी पाणी लावून घेतलंय आणि त्याची पारी करून घेतली. थोडा थोडा पाण्याचा हात लावून लावून ही पारी पातळ पारी बनवून घ्यायची. बघा किती छान पारी झाली पातळ. आता कळ्या पाडून घ्यायच्यात. अशा मध्ये बोट घालून हे कळी पाडून घ्यायची. कडेपर्यंत हे दाबत राहायचे, त्यामुळे आपल्या मोदकला खूप छान आकार येतो.
मोदकांचं पीठ आपलं छान तयार झाले, त्यामुळे कुठे चीर जात नाहीये, छान पाकळ्या तयार होत आहेत. आता सारण भरून घ्यायचे, भरपूर सारण भरायचे, दाबून दाबून आता एकाच दिशेने हे फिरवत राहायचे आणि मोदक आपला बंद करून घ्यायचा आहे. आता मध्ये त्याला टोक काढायचे. कसं छान मोदक तयार झालाय बघा. आता दुसरी पारी मी पीठ लावून घेणार आहे. पिठाने पण छान पारी तयार होते. पीठ लावून लावून आता ही पारी तयार करून घ्यायची. पातळ पारी तयार झाली आता. तर याला पण कळ्या पाडून घेणार आहे. अशा कडेपर्यंत दाबल्यामुळे मोदकाला खूप छान आकार येतो, म्हणून कडेपर्यंत दाबून घ्यायच्यात या कळ्या. कळ्या पाडून झाल्यात, आता सारण भरून घ्यायचे. आता मोदक आपला बंद करून घ्यायचा आहे असा हळूहळू फिरवून, हलक्या हाताने करायचे हे सर्व. तयार झालेत आपले मोदक. आता उकड घ्यायची आहे. आता एका चाळणीत मी स्वच्छ कपडा ओला करून घेतलाय आणि मोदक आता पाण्यात बुडवून घेणार आहे आणि त्याच्यावर ठेवणार आहे, ज्यामुळे खाली मोदक चिटकत नाहीत. असं तूप जरी लावलं ना आपण चाळणीला तरी पण मोदक चिकटतो, म्हणून कपडा टाकून घ्यायचा आहे. तर पाणी आपलं गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यावर इथं ही चाळणी ठेवून घेणार आहे. एक 15 मिनिटासाठी आता हे मोदक वाफवून घ्यायचेत. आता 15 मिनिट झालेले आहेत, झाकण काढून घेऊया. छान तयार झालेत आपले मोदक. मोदक आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.